स्वातंत्र्यदिनी पालकमंत्र्यांच्या हस्ते अवयवदाते व त्यांच्या नातेवाईकांचा सत्कार. छत्रपती संभाजीनगर. आरोग्यमंत्री श्री प्रकाशजी आंबेडकर, महाराष्ट्र राज्य, मुंबई तसेच आयुक्त, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांच्या सूचनेनुसार संपूर्ण राज्यभरात दिनांक तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत अंगदान जीवन संजीवनी अभियान राबविण्यात आले आहे. माननीय आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनानुसार जिल्हा रुग्णालयांच्या समन्वयातून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मुदखेडकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Ramteke, doctor Saraf madam, doctor Prashant Bade, doctor Mahesh Ladda, doctor Gholap यांच्या पुढाकारातून जिल्ह्यातील अवयवदाते व त्यांचे नातेवाईक यांचा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते स्वातंत्र्यदिनी प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. जिल्ह्यातील अवयवदाते एकूण तीस लाभार्थी आहे. या प्रसंगी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद आदी उपस्थित होते. यावेळी अवयवदाते व नातेवाईक यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार केल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी श्री दत्तात्रय बडे यांनी समन्वय केला.